मंडळी, समोर तुम्ही बघू शकता जे हनुमान प्रसन्न भडवल ग्रुप लाडू यांचा लाडू आज चांगला असा गुलालाचा मानकरी झालेला आहे आणि भरपूर दिवसानंतर हा गुलाल उसटण्याच्या मैदानामध्ये शेवटचा गुलाल घेऊन गेला आणि आज पुन्हा उसटण्या मैदानामध्येच गुलाल घेतलाय. तर विचारूया काय बोलाल आजच्या या गुलालाविषयी?
गुलाल म्हणजे गुलाला आम्ही गुलाल आलो नव्हतो, आम्ही आलो होतो फेऱ्यासाठी, पण अचानक येऊन मैदानात आमचा शर्तीचं नियोजन झालं आणि आज विजय प्राप्त केला.
आणि मला वाटतं पैऱ्यामध्ये पण चांगला बैल पळवला अतिशय पाटील चिंचपाराकरांचा सुंदर, खूप मोठ्या आजारातून तो बैल सुद्धा बाहेर निघलाय आणि लाडू पण आता भरपूर दिवस मैदानामध्ये नव्हता, त्याच्या मागचं कारण सांगा ना.
कारण म्हणजे त्या मागच्या घोटच्या सर्जामध्ये इथं उसरण्याला पळायला त्या पायाचं थोडं पायात चमकलेला, तर बैल खड्यांच्या पायात टाकीत नव्हता, तर बैल त्याला आजारी असून मग त्याला कर्नाटकला नेऊन आणून वापस मग पत्री काल परवाशी पत्री मारली आणि आज फेऱ्यात आलं तर गुलाल गेला.
आणि बघा आता जी नम्रातली बैलं पळतात नक्कीच एक एक खंत सुद्धा वाटत असेल की आज आपला इतका मोठा बैल पण मैदानामध्ये नाही. भरपूर सारे चाहते फोन करून मला सुद्धा विचारायचं आहे, दादा भडवलकरांचा लाडू का दिसत नाही? तर नक्कीच सर्वांना मी सांगितलं ज्या दिवशी गुलाल होईल नक्की त्याची आपण मुलाखत घेऊ आणि त्यांना विचारूया. तर त्यांच्यासाठी काय बोलाल जे प्रेम करतात त्यांच्यासाठी?
प्रेम म्हणजे त्यांचं सर्वांना आम्हाला पण चांगलेच फोन येत होते सर्व फॅनचे त्याचे, आणि तुम्ही पण मला स्वतःहून फोन केला होता का काय आलं तर बैल आज आमचा म्हणजे आजार एवढा 39 दिवस बैल घरी बसून आज विजय प्राप्त केला.
आणि जो तुम्ही पैरा घडून आणला, आता तुम्ही सांगितलं फेऱ्यासाठी तुम्ही आले होतं, मग इथं नाव कसं काय झालं तो सांगा ना.
नाव म्हणजे आतीश दाला सांगितलं तुझ्या तू जमव कसं काय ते तूच कर, आम्ही फक्त बैल काढू गाडी जमल्यावर.
आणि समोरून गाडी पण मला वाटतं खूप छान पळाली, त्या गाडीच्या विषयी काय बोलाल?
ती गाडी म्हणजे शामावन चांगलाच होता आणि याचा आपला मार्शलचं पण नाव होतं, मग त्याच्यावरती मार्शलवरती नाव फिरवलं ते.
बघा उसाटणे मैदानामध्ये शेवटचा गुलाल आणि सुरुवात पण त्याच मैदानामध्ये, काय बोलाल या उसाटणे मैदानाविषयी?
उसाटण्या मैदान म्हणजे आहे गुलाला, प्रत्येक मैदानात गुलाल आहेच आमचं. या उसाटण्या मैदानात झालं, बोनिवली आलं, चांगल्या चांगल्या मैदानात गुलाला आहेच.
इतक्या मागण्या, मला वाटतं एक मुंबईला असा लाडू असा बैल आहे ज्याला मला वाटतं कुठलाही बैल असो त्याच्या मागण्या आल्या असतील, काय बोलाल तुम्ही?
मागण्या म्हणजे आता पायऱ्यासाठी पण चांगले पण आहे, बैल आजारी असून बोललो नंतर सध्या नियोजन झाल्यावर करू आपण नक्कीच.
आणि आता आजारात जेव्हा बैल होता तर काय अडचणी आल्या का पैऱ्यांना, काय चला आता कोणाकडनं आपण पैरा मागितलं कोणी दिला नाही?
नाही अडचण असं काहीच नाही, कारण कसं आहे, आजारी आम्ही फेऱ्याच्या हिशोबातच आलतो आज, पण शर्तीचं आमचं काहीच नियोजन नव्हतं.
मला वाटतं आजचा हा गुलाल बघितल्यानंतर आज पुन्हा फोन चालू होतील पैऱ्यांसाठी.
हो नक्कीच फोन चालू होतील आज.
आणि कसं काय काय मेहनत काय घेतली मुलाही काय बोलाल?
मेहनत म्हणजे सर्व पोरं रोज बेड्यावरती येऊन सर्व हे करून आपण नियोजन त्याचं म्हणजे त्याचा रोजची चाल वगैरे करून त्याला रोजचे हे करून वॉश बिश करून हे केलं.
जिथं उपचार केला नक्की त्यांचं नाव घ्यायला आवडेल का तुम्हाला?
उपचार म्हणजे आम्हाला घोटवाल्यांनी नंबर दिला होता आमचा, त्यांचा सर्जाचं हे झालं होतं ना, तेच कॉन्टॅक्ट करून आमचा इथे कर्नाटकला बैल नेला बेडला. हो.
म्हणजे जो घोटच्या सर्जाला आजार झाला होता तोच याला झाला.
हो
आणि मला वाटतं शेवटचा गुलाल पण घोटच्या सर्जामध्येच घेतला होता तुम्ही, काय बोलाल सर्जा आणि हे दोघं एका आजारातून निघले तर मला वाटतं येणाऱ्या सीझनमध्ये अजून बाकी सीझन आपली आहे अजून मला वाटतं 4-5 मैदानं जरी होतील पाऊस पडायच्या आधी, मग एखाद्या वेळेला ही गाडी पळेल का सर्जा?
हो त्यातच झालता.
आणि
दिसेल लवकर दिसेल सर्जन लाडची गाडी लवकर दिसेल.
कारण प्रेक्षकांना एक आवड होती ही गाडी पण पळावा पुन्हा, पण त्याच्यानंतर बैल बसला.
बैल बसला म्हणजे बैल याच मैदानात पुढं खड्यांच्या आचकलेला, त्यामुळे बैल पाय टाकीत नव्हता खड्यांच्या.
आणि आज गाडीवर ड्रायव्हर काय बोलाल?
ड्रायव्हर म्हणजे आपला पंकज ड्रायव्हरच होता, घरचा ड्रायव्हर.
चांदपचा.
हो.
आणि सुट्टी मेकर विषय काय बोलाल?
सुट्टी मेकर म्हणजे आपले सचिन मामा शेलूचे ते असतात.
बरोबर आहे. आणि आज भरपूर साऱ्या दिवसानंतर तुम्ही हा गुलाल बघताय अंगावर, तर कसा काय आनंद काय बोलाल आज?
आनंद म्हणजे आता भरपूर आनंद आहे, कारण 40 एक दिवस झाला असेल पोरा मैदानात कोणच गेलं नाही, बैल घरी होता तर आजचा भरपूर आनंद आहे सर्वांना.
आता तुमचा बैल घरी होता, बसून आजारात होता, तुम्ही त्याची ट्रीटमेंट करत होता, पण भरपूर सारी मैदानं झाली. आता तुम्ही बघितलं असेल मागचं मैदान खूप मोठा झाला, तर नक्कीच काहीतरी एक आठवण आली असेल का आपला बैल पण आज या मैदानामध्ये पळायला हवा होता?
नाही, कारण कसं आहे, आता प्रत्येक बैल नसला प्रत्येक दिवस प्रत्येकाचे असतात, तर कारण लोक बोलले बैल विजला, पण बैल विजला नाही आहे, त्याने आज करून दाखवलंय.
करून दाखवलं. आणि नक्कीच बघा ममदापूरकरांचा आणि भडवलकरांचं नाव आज पुन्हा मैदानामध्ये गाजलंय.
हो नक्कीच.
आणि चला जास्त वेळ नाही घेत. आता पुढचं काही नियोजन? आता आपला मैदान आलंय, कर्जत केसरीचा जो 3 फेऱ्यांचा मैदान आले, काही नियोजन केलंय का?
नियोजन नियोजन तर अजून 3 फेऱ्याचं तर काहीच नाही, आता घरी गेल्यावर नियोजन होईल.
घरी गेल्यावर नियोजन आहे.
हो.
आणि अजून बिंजोरचे पण काही मैदान आहेत, मग आता एकदम सज्ज आहे ना बैल पळायला?
हो नक्की बैल सज्ज आहे, बैल पाय तेवढा पळाला आज पहिल्यासारखाच, काही टेन्शन प्रॉब्लेम नाही त्याचा.
चालेल, धन्यवाद देईन मी तुम्हाला, कारण कुठेतरी प्रेक्षकांना बघायचा होता लाडू आणि लाडूचा आज गुलाल झालेला आहे. असंच मैदानामध्ये आणत जावा, त्याला गुलाल घेत जावा, माझ्याकडून कायम शुभेच्छा असतील तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद तुमचा पण.